फ्लाईटने प्रवास करणं हल्ली कॉमन झाले. फ्लाईट ट्रॅव्हलिंगचे रूल हे साधारणतः सर्वांनाच माहीत असावेत, त्यामुळे फ्लाईट ट्रॅव्हलिंग करणं काही कठीण राहिलं नाही. पण फॅमिलीसोबत किंवा विशेष करून बच्चे कंपनीसह विमान प्रवास करणं थोडं डिफिकल्ट जाऊ शकतं. पण जर तुम्ही काही गोष्टींची काळजी घेतली तर हा प्रवास नक्कीच डोकेदुखी न होता अविस्मरणीय होऊ शकतो. त्यासाठी काय काळजी घ्यावी पाहूयात. नंबर 1, डायरेक्ट फ्लाईट बुक करावी. काही वेळेला 2 किंवा 3 फ्लाईटचा प्रवास असतो. असं travel करताना एअरपोर्टवर 3 ते 4 तास वेटिंगसुद्धा करावं लागतं. त्यात आपल्याकडे लगेजसुद्धा असतं. बच्चे कंपनी ही सोबत असते, त्यामुळे बच्चे कंपनी, लगेज, travel या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं कठीण होऊ शकतं. त्यामुळे बच्चे कंपनीला सोबत घेऊन जात असाल तर डायरेक्ट फ्लाईट पाहावी किंवा 2 फ्लाईटमधील अंतर कमी असेल याची खात्री करावी. नंबर 2, संध्याकाळची फ्लाईट ठरेल बेस्ट. बच्चे कंपनीसह एअर travel करताना संध्याकाळची फ्लाईट बेस्ट ठरेल, कारण या वेळात लहान मुले शांतपणे झोपू शकतात. रात्रीचा प्रवास हा कायमच बेस्ट सांगितला जातो. मेंदू शांत ठेवायचा असेल तर संध्याकाळची किंवा नाईट फ्लाईट बुक करावी. Number 3, seats booking. बच्चे कंपनीसह एअर travel करताना हुशारीने सीट निवडणं फायद्याचं ठरेल. तुम्हाला बल्केट सीट्स निवडणं फायद्याचं ठरेल. येथे बऱ्यापैकी स्पेस असतो, तिथे डायपर चेंज करणं सोपं जातं. याशिवाय विंडो सीट असेल तर मुलांसाठी प्रश्नच येत नाही. नंबर 4, लगेज हलके निवडावे. बच्चे कंपनीसह travel करताना हलके लगेज घ्यावं. विशेष करून तुम्ही जर एकट्याच प्रवास करत असाल तर ही टीप महत्त्वाची ठरेल. या व्यतिरिक्त आणखी सांगायचं झाल्यास केबिन बॅग गरजेच्या वस्तूंनीच भरावी, जसे की डायपर्स, वायपर्स, टिश्यू पेपर्स आणि पाण्याच्या बॉटल्स. नंबर 5, महत्त्वाचे पेपर्स. काही वेळा विमान प्रवास करताना लहान मुलांच्या वयाचा पुरावा मागितला जातो. अशा वेळी बर्थ सर्टिफिकेट, पासपोर्ट सोबत ठेवावं, जेणेकरून आयत्या वेळी तुमची गडबड होणार नाही. तुम्हाला या एअर travel tips कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला सबस्क्राईब करायला विसरू नका.